नमस्कार मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase ब्लॉग चॅनल. तर मित्रांनो, VST DI Shakti 130 power टिलरची oil seal गेलेली आहे. ऑइल टाकलं तर ते ऑइल सीलमधनं निघून जातं. तर ऑइल सील कशी बसवायची हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर थोडक्यात तुम्हाला दाखवतो आहे की जेणेकरून व्हिडिओ बघून तुम्ही शिकू शकता. पूर्ण ऑइल सील इथं असते. बेरिंगसुद्धा मी टाकणार आहे, बेरिंग टाकणार आहे, कारण हे बॅक कवर मी खोलून घेतलेले आहे, चैन काढलेली आहे. चैन काढायची काही गरज नाही, तरी पण ते काढावी लागेल. तर ऑइल सील इथे असते. तर हे तीन नट खोलून घेतलेले आहेत पहिल्यांदा, आणि नांगर का काढले की जेणेकरून हलकं एकटा असेल तर एकट्याला करता येऊ शकतं. तर ह्याच्यातली बेरिंग वगैरे चांगले आहे, फक्त तिथली टाकावी लागेल. त्याच्यानंतर एकाने पकडून इथे हातोडीने मारलं जातं, त्याच्यानंतर हे काढावे लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा ऑइल सील कसं बसवतात. इथे पकडावे लागेल. तर लॉटरी काढलेली आहे बघा. लॉटरीचे नांगर खोलले का हलकं पडेल, एकट्याला काढता येईल. ऑइल सील बघा इथे असते, हे बघा ऑइल सील इथे असते. बेरिंगसुद्धा गेलेली आहे बघा, पूर्ण ऑइल सील गेलेली आहे. आणि बाहेर काढून घेऊया. आणि हे नट काढले ना, हे नट काढलेले आहेत ते त्या वापस इथे लावून ठेवूया, कारण की हरू नये म्हणून, कारण लक्षात येणार नाही पटकन कोणी हुसलले. ही लॉटरी बघा चांगला आहे, हे चांगला आहे. आणि ऑइल सील हे बघा, ही लहान आणि ही पूर्ण याच्यामधला जो रबर असतो ऑइल सीलचा हा निघून गेलेला आहे बघा. बघा पूर्ण ऑइल गेलेला आहे. तर चला ही ऑइल सील काढू आपण. ओके, तर मित्रांनो ऑइल सील टाकली ना तर हे सुद्धा टाकून घ्यायचं, कारण हे ह्याच्यामुळं सुद्धा ऑइल पडतं, कारण हे नवीनच टाकायचं आणि याच्यामध्ये रबर येतं ते सुद्धा. 6306 आणि ऑइल सीलची 6306 सेम सेम येत आहेत. तर ही आता टाकून घेऊया ही पण. याला पहिल्यांदा ग्रीस लावून घेऊया. ग्रीस लावला का जरा बरा पडेल. याला पण ग्रीस लावू. जोले तुझा हातोडी कुठे ठेवलाय? ए होती तर हातोडी आहे ती आण. तिकडे मग कॅमेरा दे माझ्याजवळ. अशा पद्धतीचा. त्याच्यानंतर ही अशी टाकायची, अशी या बाजूला, या बाजूला. ओके.
हो. तर हे बघा, आपण आता बेरिंग लावून घेऊया, कारण याच्यामध्ये काय गरज नाही.
पप्पा
काय रे
या
जाम मस्ती करतोस सांग,
आ
लय मस्ती करतोस. तर ही बेरिंग टाकायची आहे आता. हां, बेरिंग
हाये
आहे,
बकरे
बेरिंग आहे.
या
नुसता चिखल. हे की कोण काम जमलंच पाहिजे,
जुंबा.
जमलंच पाहिजे. येते दे तो, ती पिशवी घेऊन ये. ये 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 ये. हा होती हा, ये ना, ये घेऊन ये. हा आण इकडे पटकन, आण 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 आण. तर हा लहान गेर आहे ना तो वरती असणार आणि हा मोठा गेर आहे तो खाली असणार, हे लक्षात ठेवा, नाही तर कन्फ्यूज व्हाल इकडे तिकडे. हा लहान गेर आहे. तर ह्याचं सुद्धा तसंच सेम पद्धतीचं. पाऊस आलाय तर नाही, हे लॉक टाकून घ्यायचं अशा पद्धतीचं, बरोबर याच्यामध्ये गेलं पाहिजे. आणि हे आणि हे ओके, आणि हे फिट करून घ्यायचं. हे लॉक जा बस.
पप्पी.
नको नको ना, इकडे ये.
या या.
मी काम करा घेतलाय ना. बस.
पप्पा माझे ताऊ ताऊ पप्पा ताऊ माझे ताऊ.
घे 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 ना.
पप्पा पप्पा
ओ
माझे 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 पप्पा.
ते टेस्टर दे जा, टेस्टर दे त्या पाठीकडे जा, लागला ना जा जा आण ना इथे डोकात लागला.
चाचा चाचा अनु का
हां ते यान
अक्का अनु.
Ya, ya, ya.
केलं ना चालू कट करणं लांबून पण माझा घे. तर अशा प्रकारे लॉटरी ही फिटिंग केलेली आहे. तर लॉटरीचा oil seal bearing, chain cover आणि चेन कशी फिट केली जाते हे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. तर चला इथे व्हिडिओला समाप्त करूया. बाय.